आहे. जय हिंद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मागील व्हिडिओमध्ये आपण गव्हर्नमेंट ऑफिस आणि युनिव्हर्सिटीच्या कार्यालयीन कामामध्ये ए आय कसा उपयोगी पडतो हे पाहिलं. Documentation, circular summary, S O P drafting, policy interpretation, report analysis अशा अनेक प्रॅक्टिकल यूज केसेस आपण समजून घेतले. थोडक्यात सांगायचं तर ए आय हे फक्त टेक्नॉलॉजी नाही, तर दैनंदिन कामात मदत करणारा व एक काम करणारा सहकारी आहे, हे आपण मागील व्हिडिओमध्ये स्पष्टपणे पाहिलं. आजचा हा व्हिडिओ त्याचाच पुढचा नैसर्गिक टप्पा आहे. आज आपण पाहणार आहोत A I for content creators. सध्या हे खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. आज प्रत्येक जण काही ना काही कंटेंट क्रिएट करत असतो. म्हणजेच ज्यांना YouTube, Instagram, Reels, Shorts, educational channels किंवा नॉलेज बेस्ड कंटेंट बनवायचं आहे, त्यांच्यासाठी ए आय कसा गेम चेंजर ठरला आहे किंवा ठरत आहे, हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की स्क्रिप्ट कशी तयार होते, थंबनेलचा विचार कसा करायचा, व्हॉइस ओव्हर कसं बनवायचं, पूर्ण YouTube automation कसं उभं करता येतं, content planning, S E O, repurposing हे सगळं एकट्या माणसाने कसं मॅनेज करता येतं आणि हे सगळं इंडियन क्रिएटर्सच्या कॉन्टेक्स्टमध्ये रिअल एक्झाम्पल्ससह आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर तुम्ही कंटेंट बनवायचा विचार करत असाल किंवा आधीच बनवत असाल पण कन्सिस्टन्सी, रीच, कॉन्फिडन्स कमी वाटत असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या Technical HelpDesk चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. चला तर मग आता मूळ विषयाला सुरुवात करूया. कंटेंट क्रिएशन मध्ये सगळ्यात पहिली अडचण कुठे येते, तर काय बनवायचं? कॅमेरा, माईक, एडिटिंग हे सगळं नंतर येतं, पण कंटेंट आयडिया नसेल तर काहीच होत नाही. इथे ए आय सगळ्यात अंडररेटेड पण सगळ्यात पॉवरफुल ठरतो. ए आयला तुम्ही सांगू शकता, माझा निश काय आहे, माझा ऑडियन्स कोण आहे, त्यांच्या समस्या काय आहेत आणि मला नवीन टेक्निकल गोष्टी, टेक्नॉलॉजी, एज्युकेशनल, मोटिवेशनल, इन्फॉर्मॅटिव्ह की एंटरटेनिंग कंटेंट हवा आहे. ए आय तुम्हाला निश रिसर्च करून देतो. कोणते टॉपिक्स एव्हरग्रीन आहेत, कोणते टॉपिक्स सध्या ट्रेंडमध्ये आहेत, कोणत्या प्रश्नांवर लोक सर्च करत आहेत. उदाहरण द्यायचं झालं, भारतामध्ये अनेक फेसलेस चॅनल्स आहेत जे फक्त सरकारी योजना, एक्झाम अपडेट्स, फायनान्स बेसिक्स किंवा हिस्ट्री एक्सप्लेन करतात. त्यातला क्रिएटर कधीच कॅमेरासमोर येतं, पण कंटेंट प्लॅनिंग ए आयने केल्यामुळे त्यांचा आउटपुट कन्सिस्टंट असतो. ए आय तुम्हाला संपूर्ण प्लॅनिंग करून देतो. व्हिडिओमध्ये काय असावे ही माहिती देतो. उदाहरण द्यायचं झालं तर नवीन येणाऱ्या सरकारी योजना यांची माहिती देणे, यात पात्र व्यक्ती कोण किंवा या योजना कोणासाठी, फॉर्म कुठे भरायचा, प्रोसेस कशी करायचे, ही प्रोसेस करताना खबरदारी कोणती घ्यायची, हे सर्व ए आय सांगतो. हे फक्त तुमच्या व्हिडिओमध्ये सत्यता पडताळणी करून वापरायचे. तसेच व्ह्यूवरचा प्रवास स्पष्ट दिसतो. व्ह्यूवर प्रॉब्लेम ते कंटेंट मॅपिंग ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. लोकांना काय त्रास आहे आणि तुमचा व्हिडिओ त्यावर उत्तर देतो का, याचं उदाहरण द्यायचं झालं तर एखादी परीक्षाबाबत माहिती द्यायची झाली तर परीक्षा कोणती, कोण पात्र, परीक्षेचे वेळापत्रक, परीक्षाचा अभ्यासक्रम, परीक्षाचा फॉर्म कसा भरायचा, फी किती, आरक्षण लाभ, निकाल. जर ही परीक्षा नोकरी संदर्भात असेल तर परीक्षा पास झाल्यापासून तर नियुक्तीपर्यंत कोणकोणते टप्पे असणार, या सर्व टप्प्यावरील मार्गदर्शन, यात आवश्यक असणाऱ्या बाबींची लिस्ट आणि अजून बरेच काही. तुम्ही फक्त एका सर्वसंपन्न सूचनाच्या आधारे ए आय कडून मिळवू शकता. या सूचना म्हणजे प्रॉम्प्ट असतात. आपल्या चॅनलवर प्रॉम्प्ट संदर्भात आधीच बरीच माहिती व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. प्रॉम्प्ट किंवा ए आय सूचना देताना कसे द्यावे, भूमिका, श्रोता, अपेक्षा कसे विस्तृत मांडायच्या, हे सर्व मागील व्हिडिओमध्ये मिळेल. नक्की व्हिडिओ पहा. तसेच मला खूप विचारणा होत आहे, वेगवेगळे प्रॉम्प्ट किंवा ठराविक काम करताना ए आयला सूचना काय द्यायचा याबाबत अजून माहिती द्यावी. मी लवकरात लवकर याबाबत अजून सखोल माहिती असलेला व्हिडिओ बनवणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला व्हिजिट करत राहा व नवनवीन गोष्टी शिकत राहा. आता परत आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊ. तुम्हाला कोणत्या बाबतीत कंटेंट हवा आहे या सूचना दिल्यावर ए आय पटकन दाखवतो. यामुळे काय शूट करू हा प्रश्न कायमचा सुटतो. एकदा आयडिया क्लिअर झाली की पुढचा टप्पा म्हणजे स्क्रिप्ट. स्क्रिप्ट रायटिंग म्हणजे फक्त शब्द नाहीत. स्क्रिप्ट म्हणजे फ्लो आहे. स्क्रिप्ट म्हणजे लिस्नर, व्ह्युअरला धरून ठेवणं आहे. ए आय तुम्हाला तुमच्या अपेक्षाप्रमाणे शॉर्ट व्हिडिओसाठी वेगळी स्क्रिप्ट देतो, लाँग व्हिडिओसाठी वेगळी. हुक, इंट्रो, बॉडी ही रचना ए आयला स्पष्ट सांगता येते. पहिल्या पाच सेकंदात क्युरिओसिटी कशी निर्माण करायची, मधल्या भागात उदाहरणं आणि ॲनालॉजीज कशा वापरायच्या आणि शेवटी कॉल टू ॲक्शन कसा नॅचरल ठेवायचा, हे सगळं ए I manage करतो. स्टोरी टेलिंग हा कंटेंट क्रिएटरसाठी सगळ्यात मोठा असेट आहे. ए आय तुम्हाला कच्चा डेटा गोष्ट बनवून देतो, उदाहरण देतो, तुलना करतो, ॲनालॉजीस वापरतो. टोन बदलणं हा अजून एक मोठा फायदा आहे. फॉर्मल टोन हवा असेल तर मिळतो, फ्रेंडली टोन हवा असेल तर मिळतो, एनर्जेटिक टोन हवा असेल तर मिळतो. अनेक इंडियन क्रिएटर्स हे करत आहेत. एकाच विषयावर एक स्क्रिप्ट इंग्लिशमध्ये, एक हिंदीमध्ये आणि एक मराठीमध्ये. ऑडियन्स वाढते, रीच वाढते. जुनी स्क्रिप्ट रिराईट करायची असेल, लांब स्क्रिप्ट शॉर्ट करायची असेल, भाषा पॉलिश करायची असेल तर ए आय काही मिनिटात ते काम करतो. आता स्क्रिप्ट तयार. पण पुढे काय? लोकांना कसे आकर्षित करायचे? यूट्यूबवर लोक आधी काय पाहतात? Thumbnail. Thumbnail हा व्हिडिओचा दरवाजा आहे. दरवाजा आकर्षक नसेल तर कोणी आत येत नाही. ए आय तुम्हाला कॅची टेक्स्ट आयडियाज देतो. क्युरिओसिटी ट्रिगर करणारे शब्द, fear based hooks, surprise elements, colour combination सुद्धा सजेस्ट करतो. इंडियन ऑडियन्ससाठी कोणते रंग जास्त अट्रॅक्ट करतात, कॉन्ट्रास्ट कसा असावा, हे सगळं डेटाबेस्ड असतं. इमेज कंपोजिशनचा विचार देखील ए आय देतो. फेस आणि टेक्स्ट, सिम्बॉल आणि expression, arrow, circle, highlight. A B टेस्टिंगसाठी दोन तीन Thumbnail कॉन्सेप्ट्स मिळतात. एक चाललं नाही, दुसरं चालतं. फेसलेस चॅनल्समध्ये हे फार महत्त्वाचं असतं, कारण चेहरा नसतो. Thumbnail आणि टायटलवरच सगळा खेळ असतो. आता पुढचा भाग म्हणजे व्हॉइस ओव्हर. सगळ्यांना स्वतःचा आवाज वापरायची इच्छा नसते. काहींना ॲक्सेंटची भीती असते. काहींना रेकॉर्डिंग सेटअप नको असतो. ए आय स्क्रिप्टवरून नॅचरल व्हॉइस ओव्हर तयार करतो. Male, female, neutral tone.
Speed control, pause, emphasis. एकाच स्क्रिप्टचे दोन व्हर्जन बनवता येतात. एक नॉर्मल पेस, एक slightly fast pace. Multiple language आणि ॲक्सेंटमध्ये व्हॉइस ओव्हर मिळतो. Indian English, Hindi neutral, regional tone. Retake शिवाय क्लीन व्हॉइस ओव्हर मिळणं हा वेळ वाचवणारा मोठा फॅक्टर आहे. आता या सगळ्याचं पुढचं पाऊल म्हणजे Automation. YouTube Automation म्हणजे स्क्रिप्टपासून अपलोडपर्यंतचा पूर्ण पाईपलाईन. स्क्रिप्ट तयार, voice generate, visual match, background music, auto captions, upload. Faceless चॅनलसाठी हे खूप पॉवरफुल आहे. Daily content, bulk content creation, shorts, reels, long form सगळं एकाच आयडियामधून. टाइम वाचतो, कॉस्ट वाचतो, बर्नआउट कमी होतो. भारतामध्ये अनेक faceless news explainers, finance explainers, exam update channels, informative channels हे मॉडेल वापरत आहेत. एक क्रिएटर, एक लॅपटॉप आणि ए I tools. आता रीच वाढवायची तर एस ई ओकडे दुर्लक्ष चालत नाही. S E O friendly titles A I तयार करतो. हाय सी टी आर डिस्क्रिप्शन लिहितो. कीवर्ड प्लेसमेंट योग्य ठिकाणी करतो. हॅशटॅग सजेस्ट करतो. जुने व्हिडिओज ऑप्टिमाइज करण्याच्या आयडियाज देतो. थोडा बदल, पण रीचमध्ये मोठा फरक. खूप वेळा चांगला कंटेंट असूनही व्हिडिओ चालत नाही, कारण एस ई ओ वीक असतं. ए आय इथे सायलेंट हेल्पर ठरतो. आता शेवटचा पण खूप महत्त्वाचा भाग म्हणजे रिपर्पजिंग. एकच कंटेंट, अनेक प्लॅटफॉर्म. लाँग व्हिडिओमधून शॉर्ट्स, शॉर्ट्समधून Reels. लिंक्डइनसाठी प्रोफेशनल टोन, Instagramसाठी casual tone. Caption rewriting platform wise. Audience बदलते, मेसेज तोच राहतो. क्रिएटर बर्नआउट कमी होतो, आउटपुट वाढतो. या चॅनलवर आपण याआधी A I for students, A I for teachers, A I for office work, A I for governance असे व्हिडिओज पाहिले आहेत. ते जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. जर तुम्हाला असे प्रॅक्टिकल इंडियन कॉन्टेक्स्टमधले ए I videos आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील व्हिडिओमध्ये आपण याचीच पुढची पायरी गाठणार आहोत व एक नवीन पण महत्त्वाचा विषय घेणार आहोत. आजचा हा व्हिडिओ कंटेंट क्रिएटरसाठी रोडमॅप आहे. बिगिनर असो किंवा एक्सपिरियन्स्ड, ए आय तुमचा स्पीड, क्लॅरिटी आणि कॉन्फिडन्स वाढवतो. हा व्हिडिओ त्या सर्वांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे जे या क्षेत्रात आहे पण काही कारणामुळे अडचणी येत आहे, काही बाबी समजत नाही. या व्हिडिओमधून अगदी सोप्या भाषेत आपण पूर्ण प्रवास व प्रोसेस समजून घेतली. तसेच कोणाला जर सुरुवात करायची असेल तर एक मार्गदर्शन मिळेल. नक्कीच हा व्हिडिओ एखाद्या नवीन क्रिएटर्सचे भविष्य बदलेल. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी स्टेप बाय स्टेप जरी अनुकरण केल्या तरी एक नवीन आयाम तुमच्यासाठी खुला होऊ शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमचे प्रश्न, मत, अनुभव कमेंटमध्ये नोंदवा. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल म्हणून लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत शिकत रहा, प्रश्न विचारत रहा आणि भविष्यासाठी एक पाऊल पुढे टाकून सुरुवात करा. तुम्हाला सर्व मिळणार, फक्त सुरुवात करा, मेहनत घ्या आणि तुमचं भविष्य नक्कीच बदलेले असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.